प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात विघ्नहर टाइम्स. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लोकसभेच्या निवडणुकीच्या तोफा धडाडत आहेत. सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागले ते शिरूर लोकसभा मतदारसंघाकडे. या मतदारसंघाचे विद्यमान खासदार अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव हे दोघांची लढत होते. दोघांचेही यावेळेला चिन्ह बदललेलं आहे. त्याचबरोबर अमोल कोल्हे यांना कैचित पकडण्याचा समोरच्या मंडळींकडनं प्रयत्न सुरू आहे. विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्या संदर्भामध्ये अजित पवार काय म्हणाले होते हे सर्वश्रुत आहे, परंतु हा एकटा गडी आज सगळ्यांना अप्रत्यक्षपणे पुरून उरतोय. एवढंच नाही तर इतर लोकसभा मतदारसंघात जाऊन सुद्धा प्रचार करतोय. अमोल कोल्हे यांना मिळत असलेला प्रचंड प्रतिसाद पाहता निवडणुकीची व्यूहरचना कशी असणार आहे आणि मिळत असलेला प्रत्यक्ष मिळत असलेला प्रतिसाद मतदानामध्ये कशा संघामध्ये मिळत असलेला प्रतिसाद प्रत्यक्षात मतांमध्ये कन्व्हर्ट कशा प्रकारे होईल, कसं नियोजन आहे, हा जाणून आपला घेण्याचा प्रयत्न आहे.
कशा प्रकारे कन्वर्ट होईल?
आपल्यासोबत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाचे तालुका अध्यक्ष तुषारजी थोरात आहेत. तुषारजी थोरात साहेब नमस्कार.
नमस्कार
आता आपण पाहतोय लोकसभा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड जोरात लढत आहे. दोनही उमेदवार तगडे आहेत. काय वाटतंय तुम्हाला, निवडणूक एकतर्फी आहे का चुरशीची आहे?
वाणी साहेब, मी प्रथमतः आपल्याला नम्रपूर्वक सांगतो की ही निवडणूक ही एकतर्फी आहे. ही निवडणूक आजच खासदार कोल्हे साहेबांनी जिंकलेली आहे.
काय त्याची कारण काय?
त्याची कारण अशी आहेत, खासदार अमोल कोल्हे आपण जर पाहिलं, शिक्षण एकदम उच्च शिक्षित माणूस आहे. तुम्हाला सांगतो, त्यांचा आवाकाही खूप मोठा आहे, अष्टावधानी आहेत आणि लोकांचे प्रश्न जाणून घेण्याची आणि ती सोडवणूक करण्याची त्यांच्यामध्ये क्षमता आहे. एवढंच नाही तर आज सर्वसामान्यांच्या गळ्यातला ताईत म्हटलं तरी वावग होणार नाही असा हा अमोल कोल्हे आहे. आपण आता आम्ही प्रचारासाठी फिरतो, मग प्रचारामध्ये फिरत असताना आम्ही पाहतो की माता मावल्या, आया बहिणी, युवक सगळे त्यांना फोटो घालण्याचं काढण्यासाठी, सेल्फी घेण्यासाठी इतकी गर्दी करतात की प्रचंड.
होणारी गर्दी, लोक येतात फोटो काढायला, याचं कन्व्हर्ट मतामध्ये होईल का?
शंभर टक्के. कशासाठी येतात? आपल्या जीवाच्या माणसासाठी येतात. त्यांना जी व्यक्ती आवडते त्याच्यासाठी येतात. मग जी व्यक्ती आवडते तिलाच मतदान देणार ते, असा विषय. आणि राहिला विषय, तुम्ही म्हणता कन्वर्ट होईल का, तर आज शेतकऱ्यांची परिस्थिती इतकी खालावलेली ह्या दहा वर्षामध्ये की शेतकरी पूर्णपणे मेटाकुटीला आहे. शेतकरी ह्या मोदी सरकारने मोडून काढलेला आहे आणि म्हणून लोक सर्व पवार साहेबांच्या आणि उद्धव साहेबांच्या पाठीमागे आहेत आणि त्यातच अमोल कोल्हे फॅक्टर सगळीकडे चाललेला असल्यामुळं मला वाटतं ह्यावेळेस असं काही होईल की आत्तापर्यंत भूतो ना भविष्यती इतक्या लीडने खासदार अमोल कोल्हे साहेब निवडून येतील.
अमोल कोल्हे उत्कृष्ट ऍक्टर आहे. ते मागच्या पाच वर्षामध्ये मतदारसंघात फिरकले नाहीत, मग ह्या ह्या ऍक्टरचा फॅक्टर ह्या निवडणुकीत चालेल का?
साहेब, मी तुम्हाला नम्रपणे सांगतो की अमोल कोल्हे फिरकले नाही हा विषय एकदम धादांत खोटा आहे.
तुम्हाला सांगतो, तुम्ही त्यांच्याकडं जे काही आहे त्याच्यापैकी बऱ्याचशा ठिकाणी त्यांच्याकडे फोटो वगैरे तुम्ही जर आता म्हटली तर मी सगळे काढून दाखवेल, कुठं कुठं गेले, काय काय गेले. फक्त हा विरोधकांनी केलेला एक
फिरण्याचं प्रमाण कमी होतं असं मान्य नाही करत.
ऐका, तुम्ही जरी थोडंफार झालं असेल परंतु त्यांनी त्यांची जी बाजू असते, आपल्या मतदारसंघाच्या कामांची बाजू जी मांडायची असते ती संसदेत पूर्णपणे मांडलेली आहे आणि त्याच्यात ते शंभर टक्के पास झालेले आहेत. आता जर खाली असेल, ग्रामपंचायत सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, हे लोक खाली आमचे भक्कमपणे काम करत होते, त्याच्यामुळं आम्हाला काय नाही, पण आमची जी काय बाजू होती ती दिल्लीत मांडणं गरजेचं होतं आणि ते खासदार साहेबांनी पूर्ण केलेलं आहे. त्याच्यावरती संपूर्ण लोक समाधानी आहेत.
आपण पाहतो शेतकऱ्याच्या शेतीमालाला बाजारभाव नाही, मध्यंतरी कांद्याचे बाजार पडले होते, निर्यात थांबली होती. तुम्ही जो आक्रोश मोर्चा काढला किंवा खासदार साहेबांनी जे दिल्लीमध्ये भाषण केलं तेही खूप गाजलं, परंतु आउटपुट काय?
साहेब, त्याचा आउटपुट म्हणजे असा की आज केंद्र सरकारला दखल घ्यायला लागली का तर अमोल कोल्हे साहेबांनी आणि महाविकास आघाडीने इतकं काही उठाव केला आंदोलनाचा किंवा कांद्याचा प्रश्न इतका ज्वलंतपणे मांडला आणि आता निवडणुकीतही तो मुद्दा झाला आणि म्हणून त्यांना अपरिहार्यतेने आणि डॉक्टर खासदार कोल्हे साहेबांच्या प्रयत्नाने त्यांना झुकावं लागलं आणि निर्यात चालू करायला लागली. ठीक आहे, त्यांनी चाळीस टक्के तरी पण ठेवलेत, त्याच्यावरती कर ठेवलेला आहे, परंतु निर्यात उठवायला लागली हे सत्य आहे. त्याच्या मागं खासदार कोल्हे साहेबांचं प्रचंड यश आहे, ही संपूर्ण जुन्नर तालुक्यातील शिरूर मतदारसंघातली जनता म्हणते.
आता खासदार कोल्हे मतदारसंघात फिरले नाही वगैरे ही टीका आपण समजू शकतो किंवा ही टीका आता बोथट झाली, लोक त्याच्या पुढे गेले. शरद पवारांची साथ, शेतकऱ्यांचे मांडत असलेले प्रश्न यामुळे कोल्हे साहेबांची लोकप्रियता अधिक वाढते ही वस्तुस्थिती आहे. परंतु अनेक गावांमध्ये त्यांच्याकडनं निधी मिळाला नाही अशी ओरड होते.
साहेब, निधीचा विषय असा आहे की आत्तापर्यंत खासदार साहेबांचा निधी जो होता तो स्थानिक लोकच हे करायचे, म्हणजे त्यांच्या थ्रूच वाटला जायचा आणि त्याच्यामुळे लोकांना वाटायचं की हा स्थानिक लोकांचा निधी आहे. परंतु आत्ता आम्ही ज्या
स्थानिक लोकांचा का स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणजे अतुल बेनके
स्थानिक लोकप्रतिनिधींचा, ठीक आहे, मी काय त्यांचं कोणाचं नाव घेत अहो, जिल्हा परिषद सदस्य, त्या त्या भागातले जिल्हा परिषद सदस्य, आमदार, त्या त्या ठिकाणचे स्थानिक आमदार आहेत, या सगळ्यांमुळे मिळूनच तो निधी वाटप.
नाही, मग लोकांनी काय समजायचं? म्हणजे प्रत्येक तालुक्यातले जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, स्थानिक आमदार.
हो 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 अशाच पद्धतीने तो निधी वाटप व्हायचा आणि त्याच्यामुळे लोकांना वाटायचं का हा निधी स्थानिकांचा आहे, परंतु आता लोक सांगायला लागलेत का हा निधी कोणाचा आहे काय, त्याच्यामुळे लोकांना सगळ्या वस्तू ती सगळी कळलेली आहे.
आता लोक हे पण सांगायला लागलेत की बाबा रे, आम्ही अमोल कोल्हेंचा फोटो पक्षाचे खासदार होतो होते म्हणून फ्लेक्सो छापत होतो, त्यांचा या विकास कामाशी निधीशी संबंध नाही. तुम्ही असं म्हणाल की हे कोण म्हणालं?
तर तुमच्याच गावचे सुपुत्र जुन्नर पंचायत समितीचे माजी सभापती विशाल तांबे.
आता मी परवाच्या दिवशी एक क्लिप व्हायरल केली, त्या क्लिपमध्ये विशाल तांबेने पूर्णपणे खरं सांगितलेलं आहे की ह्या रस ह्या रस्ता आहे सहा कोटी रुपयाचा पानसरवाडीचा रस्ता, ओतूर पानसरवाडीचा रस्ता सहा कोटी रुपयाचा खासदार अमोल कोल्हे साहेबांनी दिलेला आहे. त्या ठिकाणी कॉन्क्रीटची कामं आहेत, अनेक कामं अशी आहेत की जी स्वतः सरपंचांनी आणि सभापती विशाल तांबेंनी तोंडाने सांगितलेत आणि त्यांनीच सांगितले की प्रचंड बहुमताने खासदार अमोल कोल्हे निवडून येणार आहेत. आणि ते जर असं म्हणत असतील तर I am shocking.
आता कसं आहे, पूर्वी तुमचा पक्ष सुरुवातीला तुम्ही एकत्र असल्यामुळे सगळे तुम्ही गुणगान एकमेकाचे गात होते, आता तुम्ही विभक्त झालात, त्यामुळे एकमेकात टीका होते. वास्तव काय?
माणसाने टीका वास्तवाला धरून केली पाहिजे. पानसरवाडीचा सहा कोटी रुपयाचा रस्ता आजही तिथंही काम चालू आहे, त्याच्यात चुकीचं काय? हात कंगणाला आरसा कशासाठी लागतोय?
त्याचं सगळे सगळेच घेतात, आमदार बेनके घेतात, खासदार साहेब घेत आहेत, भाजपचे नेते घेत आहेत.
आता खासदार कोण आहे आपले? डॉक्टर अमोल कोल्हे आहेत.
अमोल कोल्हे,
पंतप्रधान मधला तो रस्ता आहे, पंतप्रधान आपली ग्राम त्याच्यातला तो रस्ता आहे.
ग्राम सडक योजना,
मग त्याच्यातला तो रस्ता असताना स्थानिक खासदाराला विचारूनच तो निधी दिला जातो. आमदार साहेबांनी सुद्धा मागच्या वेळेस सांगितलं की त्या त्या खासदाराला विचारून तो निधी झाला दिला जातो. मग आता त्याच्यात दुटप्पीपणा कोण करते ते जनतेलाच कळेल.
आता आपण पाहतोय अमोल कोल्हे एकटा गडी लढतोय, त्यांच्या सोबतीला तुम्ही आहे, काँग्रेस पक्ष आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आहे, कार्यकर्त्यांचं संच कमी प्रमाणात आहे, काय कसं नियोजन आहे?
साहेब, कार्यकर्त्यांचा संच कमी प्रमाणात नाही. आपण पवार साहेबांची सभा आपण तीस तारखेला आपण ओतूरमध्ये झालेली पाहिली. प्रचंड प्रमाणात गर्दी, प्रचंड उत्साहाने लोक आलेले होते. शेवटपर्यंत लोक इतक्या उन्हातान्हात थांबलेले होते. आणि हेच आपल्याला समजून घ्यायचं की किती अमोल कोल्हेंवरती लोकांचं प्रेम आहे आणि किती कार्यकर्ते हे झोंबून येते आपल्याला त्यावेळेस लक्षात आलेलेच आहे.
आता कोल्हे साहेबांनी अनेक विकासाचे प्रश्न मार्गी लावले, परंतु कोल्हेच्या चौकातला एक जो रस्ता आहे, काही मीटर किंवा काही फूट असेल, त्या रस्त्याचं काम मार्गी लागलं नाही. त्या संदर्भात टीका होते, त्याची कारणं वेगवेगळी असतील, परंतु स्थानिक लोकांना कन्व्हिन्स करायला खासदार कोल्हे कमी पडले अशी टीका होते.
नाही, ते पूर्णपणे चुकीचं आहे. खासदार साहेबांचं म्हणणं काय आहे की समजा एखाद्याची गोष्ट, एखाद्याची जमीन गेली, आज जमिनीला काय बाजार आहे, शेतकऱ्यांचं दरडोई जमिनीचं प्रमाण हे घटत चाललेलं आहे आणि त्या भागातून जर रस्ता गेला तर बाकीच्या लोकांना पैसे मिळतात. इकडे एम I D सीमध्ये आपण पाहिलं चाकण, खेड, आळंदी या भागामध्ये लोकांना प्रचंड प्रमाणात मोबदला मिळालेला आहे. मग माझ्या शेतकऱ्याला, मग तो कोणी का असाना, जवळचा असो लांबचा असो, त्याला त्याचा मोबदला मिळाला पाहिजे, त्याचा हक्क मिळाला पाहिजे. आणि म्हणून खासदार साहेब भांडत होते, ते शेतकऱ्यांसाठी भांडत होते आणि म्हणून आपल्याला ते वाटते. परंतु आता ते पंचवीस कोटी खासदार साहेबांनी मंजूर केलेले आहेत, आता तो रस्ता होईल, काय अडचण नाही आचारसंहिता संपली की.
आता ते राज्य सरकारने मंजूर केले का केंद्र सरकारने?
खासदार अमोल कोल्हे साहेब झटल्यामुळं ते पैसे मंजूर झालेले आहेत, तितकं मी ठामपणे सांगू शकतो.
आता जुन्नरमध्ये ही आपली शिवजन्मभूमी आहे. शिवसंस्कार सृष्टीचा प्रकल्प अमोल कोल्हे यांनी लोकांना डिस्प्ले केला, कशा प्रकारे तो प्रकल्प होणार आहे ते सांगितलं. प्रत्यक्षात तो प्रकल्प मार्गी लागलेला नाही.
साहेब, आता वस्तुस्थिती अशी आहे की सरकार हे आपलं चोरलेलंच आहे म्हणायला लागेल. म्हणजे जे काय आहे, जे पवार साहेबांच्या विचाराचं सरकार होतं, उद्धव साहेब ठाकरेंच्या विचाराचं सरकार होतं, ते सरकार यांनी चोरलेलं आहे. आणि हे सर्व असताना आता आपल्या लोकांच्या विचार, आपले आपल्या विचाराचे जे लोक आहेत त्यांना शंभर टक्के हे लोक भेद भेदभाव करतात, दुजाभाव करतात आणि थोडासा निधी आपल्याला कमी मिळतो. जरी निधी कमी मिळत असला तरी त्यांनी स्वाभिमान निधीसाठी सोडलेलं नाही, एवढं मी ठामपणे सांगतो.
अमोल कोल्हे यांचं स्वाभिमान खूप चांगला आहे किंवा शेतकऱ्यांच्या स्वाभिमानासाठी शिवनेरीचा छावा लढतोय, इथपर्यंत ठीक आहे. परंतु आता आपण पाहतो मागे दोन हजार चौदा ते एकोणीस राज्यामध्ये शिवसेना भाजपचं सरकार होतं. जुन्नरचे आमदार शरद सोनवणे मनसेचे होते. असं असतानाही त्यांनी अनेक प्रकल्प मार्गी लावले, अनेक प्रश्न मार्गी लावले, निधी मोठ्या प्रमाणात आणला. खासदार साहेब असं करू शकत होते?
नाही, तसं म्हणता येणार नाही. त्यावेळची परिस्थिती अशी होती की शरद दादा हे जरी मनसेत असले तरी ते बी जे पीवाल्यांकडे जायचे आणि म्हणायचं मी तुमच्याच बरोबर आहे, बरोबर, देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगायचे. आणि त्याचं कारण असं होतं की शिवसेना आणि बी जे पी त्यांच्यामधून विस्तव जात नव्हता. ते ते जरी एक असले तरी त्यांच्यामधून विस्तव जात नव्हता. त्यांच्यामध्ये मनभेद झाले होते, मतभेद झाले होते आणि कुठेतरी त्यांना अपक्षांची गरज आहे ही फडणवीस साहेबांना त्यावेळची भीती होती आणि म्हणून माणसं हाताशी पाहिजे म्हणून ह्या अपक्षांना त्यांनी त्यावेळेस निधी मिळाला. तर ठीक आहे, आपल्या तालुक्यात निधी आला, त्याचं मी स्वागतच करेल.
मग हे कोल्हे साहेबांना का जमलं नाही?
नाही, कोल्हे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं, मी खासदार आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारांबरोबर आहे आणि मी तो ते विचार सोडणार नाही. आज मला निधी जरी मिळाला तिकडून तरी मी घेणार नाही, माझा स्वाभिमान निधीसाठी मी गहाण ठेवणार नाही, त्यांनी एक स्पष्ट सांगितलेलं होतं.
आता टीका अशी पण होते की विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांना जो निधी काही आला तो वापराविना काही परत गेला.
साहेब, मी खात्रीपूर्वक सांगतो की शंभर टक्के निधी हा डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांचा वापरलेला आहे. एवढंच नाही तर माजी खासदार जे अकार्यक्षम खासदार होते त्यांचाही साडेतीन कोटी रुपयाचा निधी अमोल कोल्हे साहेबांनी वापरून घेतला आहे. आता याच्या उपर आणखी मी काय सांगू तुम्हाला?
लोकसभेला अमोल, विधानसभेला अतुल अशी जोडी दोन हजार एकोणीसला खूप गाजली. चोवीसला तुम्ही विभक्त झालात. आता विधानसभेची निवडणूक पुढ्यात आहे. तुम्ही म्हणताय अमोल कोल्हे खासदार होणारच आहे, मग त्यांच्या जोडीला कोण असेल? अतुल बेनके असतील आमदार म्हणून, सत्यशील शेरकर असतील का तुम्ही असेल का एखादा नौकागडी असेल?
साहेब, आता वस्तुस्थिती अशी की लोकसभेची इलेक्शन झाल्याच्या नंतर अजितदादा गटाला एकही खासदार मिळणार नाही. शिंदे गटाला सुद्धा जेमतेम दोन तीन खासदार मिळतील. सर्व खासदार हे पवार साहेबांच्या, उद्धव साहेबांच्या आणि काँग्रेसच्या विचाराचे खासदार येणार आहेत. आणि हे झाल्याच्या नंतर सरकार टिकेल असं मला वाटत नाही. आणि ज्यावेळेस सरकार पडेल त्यावेळची परिस्थिती, राजकीय परिस्थिती आज आपण अंदाजही करू शकत नाही अशी परिस्थिती. आज जी परिस्थिती झाली त्याचा अंदाज आपल्याला आला होता का? नाही. तसाच पुढची परिस्थितीचा अंदाज आपल्याला येणार नाही. आणि ज्यावेळेस अंदाज येईल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल, वाणी साहेब हे असं नाही असं होईल.
म्हणजे राज्यामध्ये राष्ट्रपती ला- राजवट लागू होईल?
राष्ट्रपती राजवट नक्कीच लागू होईल किंवा मध्यवर्ती निवडणुका लागतील.
तर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष आहे, तुमची महाविकास आघाडी आहे. विधानसभेला शिवसेनेने पण दावा केलेला आहे, सत्यशील शेरकर यांचे पण प्रयत्न सुरू आहे. काय म्हणजे ही उमेदवारी जुन्नरची कोणाला जाऊ शकते विधानसभेची?
विधानसभेचा जर आपण विचार केला तर शिवसेना, काँग्रेस आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे एक दिलाने खांद्याला खांदा लावून पूर्णपणे ताकदीनिशी लढत आहेत. आणि हे होत असताना जे पवार साहेब, उद्धव साहेब आणि राहुल गांधी ठरवतील त्या पक्षाला आणि किंवा त्या व्यक्तीला ती उमेदवारी देईल दिली जाईल. आणि आज ज्या परिस्थितीत काम चालले, तिन्ही पक्ष जे खांद्याला खांदा लावून काम करत आहेत, तेच तीच परिस्थिती पुढच्या वेळेस असणाऱ्या विधानसभेच्या वेळेस ही खात्रीपूर्वक सांगतो.
तुम्ही सांगताय महायुतीमध्ये वितंडवाद होईल, सरकार पडेल, काय पण होऊ शकेल. तुमची महाविकास आघाडी लोकसभेनंतर कायमच राहील याची तुम्हाला खात्री?
शंभर टक्के मला खात्री आहे, कारण हे स्वाभिमानी विचार एकत्र आलेले आहेत आणि तिकडे जे गेलेले आहेत त्यांचे विचार कुठेतरी ईडी, सीबीआय यांनी ते विचार बुरसटवलेले आहेत. आणि स्वाभिमान आणि बुरसटलेले विचार बुरसटलेले विचार कधीही एकत्र राहू शकत नाहीत. आणि स्वाभिमानी लोक कधीही पण स्वाभिमानाने एकत्र एका बाण्याने एका निष्ठेने आजही आहेत आणि उद्याही राहतील.
अजित पवार फडणवीसांसोबत गेले, पहाटेची शपथ घेतली, अजित पवारांचं गटनेते पद काढलं, पुन्हा ते इकडे आले, त्यांना उपमुख्यमंत्री पद केलं, उपमुख्यमंत्री पद त्यांना दिलं. आता अजित पवार अनेक आमदार तिकडे घेऊन गेले, सरकार स्थापन केलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांचा झाला, घड्याळ त्यांचं झालं. दोन दिवसापूर्वी अजित पवार माध्यमांशी बोलताना म्हणाले, राजकारणामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य नसते. लोकसभा निवडणुकीनंतर पवार साहेब किंवा आम्ही एकत्र येऊ असं नाही, पण काही पण होऊ शकतो. त्यांच्या बोलण्याचा अर्थ काय घ्यायचा?
मग मी तुम्हाला वाणी साहेब आत्ताच सांगितलं की लोकसभेचं इलेक्शन झाल्यानंतर जी काही राजकीय घडामोड येईल त्याचा आपण आत्ता विचार सुद्धा करू शकत नाही. त्यांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये तर ते पण मी ते मीच सांगतोय आत्ता.
माझा प्रश्न असा होता की मग जर अजित पवार म्हणाले काका माझं चुकलं, तर पुतण्याला तुम्ही थारा देणार का?
आलं लक्षात माझ्या ते माझ्या लक्षात आलं वाणी साहेब तुम्हाला काय म्हणायचं होतं. आता तो विषय वरती पवार साहेब जो निर्णय घेतील त्याच्याशी आम्ही सर्वजण बांधील असो. साहेबांनी जो निर्णय घेऊ आम्ही त्याच्याबरोबर आहेच.
आता जुन्नर तालुक्यामधलं आपण अगोदर थोडीशी चर्चा करू. जुन्नर तालुक्यामध्ये असं एक गाव नाही का तिथं अमोल कोल्हेंना प्रतिसाद नाही. प्रत्येक ठिकाणी स्वागत होतंय, लोक त्यांचा औक्षण करतायत, महिला असतील, तरुण असतील, शेतकरी असतील किंवा सर्वसामान्य माणूसही त्यांच्यासोबत दिसतोय. तालुक्यामधून त्यांना किती मताधिक्य मिळेल?
तालुक्यामधून सव्वा लाखाचं मत, त्याच्याही पुढेचं मताधिक्य शंभर टक्के मिळेल याची मला खात्री आहे.
काय त्याचं कारण?
त्याचं कारण असं आहे की अमोल कोल्हे हा चेहरा महाराष्ट्राचा चेहरा झालेला आहे, महाराष्ट्राचं भविष्य आहे. आपण पाहतो की आजही पण इतक्या धामधुमीच्या काळामध्ये त्यांना बाहेरच्या याच्यात सभांना जावं लागते, बाहेरच्या मतदारसंघातल्या सभांना जावं लागते, त्यांना वेटिंग आहे, पक्षासाठी त्यांना वेटिंग आहे.
पक्षासाठी.
आणि उद्या महाराष्ट्राचं भविष्य जर आपण कोणात पाहत असेल तर खासदार अमोल कोल्हे साहेबांच्यामध्ये पाहतो.
शिरूर लोकसभा मतदारसंघातून किती मताधिक्य घेऊन या वेळेला ते खासदार होतील?
ह्यावेळची परिस्थिती अशी आहे का आजपर्यंत भूतो ना भविष्यती कोणाला इत मतं मिळतील इतक्या प्रचंड बहुमताने, मग तो अडीच तीन लाखाच्या फरकाने खासदार अमोल कोल्हे साहेब निवडून येणार आहेत.
आता आपण पाहतोय विकासाच्या बाबत फारशी चर्चा होत नाही, म्हणजे कोणाचे बाबा काय ब्लू प्रिंट आहे का विकासाची याबाबत चर्चा होत नाही. खासदार कोल्हे आढळरावांवर टीका करतात, आढळराव कोल्हेंवर टीका करतात. विजन काय?
खरं जर पाहिलं आपण तर आता तुम्ही आढळरावांचा विषय घेतला, मी बोलणार नव्हतो, परंतु आढळरावांनी आपल्या शिरूर मतदारसंघातल्या पिढ्या बरबाद केल्यात. पिढ्या म्हणतो मी, जाणीवपूर्वक बोलतो आणि फार जबाबदारीने बोलतो, कारण खेडचं विमानतळ जर झालं असतं तर आपल्या भागाचा चेहरा मोहरा बदलला असता. पण आपल्या सर्वांना माहिती की खासदारांनी कशासाठी त्याला विरोध केला मला काय माहिती नाही. त्यांना हप्ता घ्यायचा होता का त्यांना काय करायचं होतं मला माहीत नाही, पण प्रचंड ताकदीने त्यांनी विरोध केला आणि स्थानिक खासदार विरोध करतोय म्हणून ते विमानतळ गेलं आणि आपल्या कधीही न भरून निघणारं नुकसान दिलंय, नुकसान झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं शिरूर लोकसभा मतदारसंघातला प्रत्येक नागरिक, प्रत्येक नागरिकाच्या मनात ती खतखत आहे. जे सुशिक्षित लोक ज्यांना माहिती आहे ती लोक कधीच विसरू शकत नाही, ते आढळरावला कधीच मत देऊ शकत नाही.
आता आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये तीन ठिकाणी एम I D C आहेत. तुम्ही मागाशी म्हणाले खास माजी खासदार शिवाजी आढळराव यांचे कुठे लागे बांधे आहेत का माहीत नाही. आता आहेत का नाही तुम्हाला त्यांना माहिती. अशी पण चर्चा होते की विद्यमान खासदार यांचे सुद्धा M I D C M I D सीमध्ये हितसंबंध आहेत, त्यांचे पी ए वारंवार त्या ठिकाणी जात असतात.
साहेब, परिस्थिती अशी आहे की स्थानिक आमदारांना डॉक्टर खासदार कोल्हे मतदारसंघात आलेलं आवडत नव्हतं, तर ते हस्तक्षेप करून देणं तर फारच लांब राहिलं. खासदारांची अमोल कोल्हेंची इतकी लोकप्रियता होती की जर स्थानिक आमदार आता खेडचे असतील किंवा याचे असतील तर त्यांच्याकडे लोक जात सुद्धा नव्हते. कोणाकडे यायचे? खासदारांबरोबर यायचे. मग त्यांना वाटायचं आपण कुठेतरी कमी आहेत, म्हणून त्यांनी विरोध केला. आणि एवढंच नाही तर त्यांना ह्या गोष्टीत फार रस नाही. एक चारित्र्यवान माणूस आहे अमोल कोल्हे, त्यांना ह्या गोष्टींमध्ये अजिबात रस नाही. आणि जर रस असता तर आपल्याला ते दिसलं असतं काय परिस्थिती आहे. त्याच्यामुळं मी तो तुमचा आरोप फेटाळून लावतो.
खासदार अमोल कोल्हे यांना जनतेबद्दल रस आहे असं आपण समजू, कदाचित असेल, पण मागच्या पाच वर्षामध्ये ते मतदारसंघामध्ये काही प्रमाणात कमी फिरले, कमी उपस्थित झाले हे वास्तव आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी कार्यालय सुरू केली, अनेक वेळेला त्या कार्यालयामध्ये उपलब्ध झाले नाहीत, त्याची वेगवेगळी कारणं असतील, कोरोनाचा काळ होता. भविष्य काळामध्ये मतदारांनी जर त्यांना खासदार म्हणून संधी दिली तर काही सुधारणा होतील का आणि जनतेसाठी ते उपलब्ध होतील का?
आता तुम्ही प्रश्न छेडलेला आहे म्हणून सांगतो, अडीच वर्ष कोरोनाच्या काळामध्ये गेले. ते जरी कोरोना असला तरी कोरोनासाठी लोकांना भरपूर प्रचंड अशी मदत खासदार कोल्हे साहेबांनी केलेली आहे. आणि राहिला विषय असा का आता तुम्ही काय म्हटले, काय प्रश्न विचारला तुम्ही?
त्यात मतदारांनी जर त्यांना साथ दिली, ते निवडून आले तर भविष्य काळामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांनी संपर्क कार्यालय उघडलेलं आहे, तिथं जनतेसाठी उपलब्ध होतील का?
शंभर टक्के. ज्या वेळेस आता आपण म्हटले की कोल्हे साहेबांचा संपर्क कमी आला, आता जे आमदार आपल्याला लाईनीत दिसत आहेत ना त्यांच्यासाठी अठ्ठ्याहत्तर सभा महाराष्ट्रातील आमदारांसाठी खासदार कोल्हे साहेबांनी घेतलेल्या आहेत. प्रचंड असा प्रचार पक्षासाठी त्यांनी केलेला आहे, त्यामुळे त्यांना वेळ कमी मिळालेला आहे. परंतु आता ते करूनही विषय छेडलेला आहे म्हणून सांगतो, संपूर्ण वेळ हा मतदारसंघातील महाराष्ट्रातील जनतेसाठी खासदार कोल्हे साहेब इथून पुढं व्यतीत करणार आहे असं आमचं बोलणं पण झालेलं आहे.
एक शेवटचा प्रश्न, मागच्या वेळेला खासदार साहेब म्हणाले होते जनतेने मला साथ दिली, मला खासदार केलं तर मी मालिका विश्वामधून एक्झिट होईल, संपूर्ण वेळ जनतेसाठीच देईल. तसं झालेलं पाहायला मिळालं नाही.
नाही, मी आता तुम्हाला सांगितलं की कुणी अडवलं खासदार साहेबांना हे सर्व जनतेला माहीत आहे. आता मी तुम्हाला सांगितलं महाराष्ट्रात अनेक सभा घेतल्या, विद्यमान आमदारांसाठी अनेक सभा घेतल्या आणि इकडं जर आलं, ऑफिसं काढली, सगळं झालं, पण इकडं आलेलं ह्या लोकांना आवडत नव्हतं. आणि म्हणून पर अजितदादांसह त्यांचे त्यांनी त्यांच्या क्लिपमध्ये सांगितलेलं आहे की बाबा तुला काय करायचंय, हेच लोक तुझं काम करणार आहेत, तू बाहेर लक्ष दे, हे इथं लक्ष देतील. आणि म्हणून खासदार कोल्हे साहेब थोडं कमी पडले. परंतु आता जबाबदारी मोठी आहे पवार साहेबांच्या पक्षाची आणि महाराष्ट्राची जबाबदारी खासदार कोल्हे साहेबांवर आहे. म्हणून इथून पुढं अजिबात लोकांना अंतर पडणार नाही याची मी खात्री देतो.
देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार येऊ शकतं?
हो, शंभर टक्के येणार आहे. मोदींनी जे लोकांना फसवले, आत्ता मोदी जे विरोधी पक्षातल्या लोकांना आता गोड बोलायला लागलेत ना, त्याचं कारण ते त्यांच्या पायाखालची वाळू सरलेली आहे. आणि पायाखालची वाळू सरलेली नाही, त्यांना त्याची कल्पना आलेली आहे का आता इंडिया आघाडीचं सरकार येईल, म्हणून त्यांनी आता पुन्हा उद्धव ठाकरेंना गोड बोलायला सुरुवात केली. उद्या आणखीन दुसऱ्या कोणाला गोड बोलायला सुरुवात करतील, पण त्याच्या गोड बोलण्याच्या याला आता लोक भाळणार नाहीत, फसणार नाहीत. कारण त्यांनी जी गद्दारी केलेली आहे सर्वसामान्य लोकांपासून तर सर्वात टॉपच्या नेत्यांपर्यंत, त्यांचे विचार, त्यांची जी गद्दारी आहे, त्यांची जी कपटनीती आहे ती कोणीही विसरणार नाही आणि त्यांना थारा कोणी देणार नाही.
तुम्ही म्हणताय केंद्रामध्ये इंडिया आघाडीचं सरकार येईल, तुमच्या तोंडामध्ये साखर पडू आपण असं म्हणू. जर तुमच्या इंडिया आघाडीचं सरकार आलं तर आपल्या विभागाचे खासदार अमोल कोल्हे यांच्यावर वेगळी काही जबाबदारी केंद्रामध्ये येऊ शकते?
साहेब, मी परवाच्या दिवशीच्या तीस तारखेच्या सभेत मी सांगितलं, अगदी काळजीपूर्वक आणि व्यवस्थित सांगितलं की शरद पवार साहेबांच्या मंत्रिमंडळात अमोल कोल्हे शोभून दिसतील, याच्यातच सगळं आलं.
म्हणजे केंद्रामध्ये इंडिया आघाडीचं सरकार येणार, अमोल कोल्हे त्याच्यामध्ये मंत्री असणार.
मी काय सांगितलं, शरद पवारांच्या मंत्रिमंडळात, समजून घ्या विषय.
नाही, पण शरद पवारांच्या म्हणजे सिंगल शरद पवारांचं नाही, ते इंडिया आघाडीचंच होणार.
साहेब, आजचं मंत्रिमंडळ आहे ते कोणाचं मंत्रिमंडळ आहे मला सांगा तुम्ही.
कुठे, केंद्रामध्ये का राज्यात?
केंद्रामध्ये
नरेंद्र मोदी, भाजप,
नरेंद्र मोदी ना. मग मी जाणीवपूर्वक सांगतोय शरद पवारांच्या, येस, शरद पवारांच्या मंत्रिमंडळात म्हणजे कदाचित शरद पवार पंतप्रधान होतील अशी मला अपेक्षा आहे, अपेक्षा नाही खात्री आहे.
शरद पवार ब्रँड असतील.
म्हणून मी सांगतोय की शरद पवारांच्या मंत्रिमंडळात अमोल कोल्हे मंत्री असतील.
बारामती मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांचा पराभव करण्यासाठी भारतीय जनता पक्ष, अजित पवार ही सगळी मंडळी जंगजंग पछाडतात. काय चित्र पाहायला मिळेल?
जरी नेते मंडळी त्यांच्याबरोबर असतील, त्यांचे जे काही पुढारी असतील, गाव पुढारी असतील, ते जरी त्यांच्याबरोबर असले तरी सर्वसामान्य मतदार, सर्वसामान्य जनता म्हणतात आम्ही साहेबांच्या बरोबर आहे. त्यांचेच लोक मला फोन करून सांगतात की लोक आमचं ऐकत नाहीत, लोक साहेबांच्या बरोबरच आहे, तिथे प्रचंड बहुमताने सुप्रियाताई सुळे निवडून येणार आहेत.
आपण पाहतोय आपल्या सोबत होते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार जुन्नर तालुका अध्यक्ष तुषारजी थोरात. त्यांनी असा दावा केलेला आहे की शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे यांचं पाच वर्ष काम चांगलं राहिलेलं आहे. सर्वसामान्य माणसाला त्यांनी आधार दिलेला आहे. कोरोनाच्या काळात सुद्धा त्यांनी खूप लोकांना मदत केलेली आहे. टीकाकार मंडळी टीका काही करत असले तरी या वेळेला शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये लाखो मतांचं मताधिक्य घेऊन अमोल कोल्हे विजय होणारच आणि भविष्य काळामध्ये ह्याच मतदारांची साथ सोबत ठेवून मतदारसंघामध्ये अधिकचा वेळ देण्याचा त्यांचा प्रयत्न राहील. पाहूया आता आपण भविष्य काळामध्ये काय होतंय. आता घोडमोड मैदान जवळ आहे. तेरा तारखेला मतदान आहे, चार जूनला मतमोजणी असणार आहे. पाहू शिरूर लोकसभा मतदारसंघाचा खासदार कोण होतोय.
थोरात साहेब, आपण विघ्नहर टाइम्सशी बोललात, तुमची मतं मांडलीत, आपल्याला मनापासून धन्यवाद. प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा विघ्नहर टाइम्स, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.